मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी हे मागील विधानसभा निवडणुकीच्या अगोदर राज्य सरकारने लाडकी बहीण योजना जशी आणली तसा लाडका भाऊ सुद्धा कामामध्ये त्याची बेरोजगारी संपवण्याचा विचार डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत वेगवेगळ्या क्षेत्रातील तरुणांना, बेरोजगार तरुणांना रोजगारचं प्रशिक्षण देण्याचा एक स्तुत्य उपक्रम राबवला आणि सहा महिने या बेरोजगार तरुणाच्या माध्यमातून मग पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, शिक्षण क्षेत्र असेल की जिल्हा परिषद असेल की कलेक्टर ऑफिस असेल, अनेक ठिकाणी या तरुणांनी उत्तम काम केलं. उत्तम. काही तरुणांनी तर सांगितलं की वीस वीस वर्ष पेंडिंग असलेले काम सुद्धा या बेरोजगार तरुणांनी, प्रशिक्षणार्थ्यांनी कंप्लीट केले. आज परिस्थिती अशी आहे, यांचा सहा महिन्याचा कालावधी पूर्ण होतोय, काही लोकांचा पूर्ण झालेला आहे. आज हे हवालदिल झालेले आहेत. आज यांना असं वाटतं की आम्ही हे प्रशिक्षण घेऊन जायचं कुठे? तर मी महाराष्ट्र सरकारला विनंती करू इच्छितो आपल्या महाराष्ट्र जीवन चॅनलच्या माध्यमातून, आपल्या रोडगे साहेबाच्या पण चॅनल युट्यूबच्या माध्यमातून मी महाराष्ट्र सरकारला आवाहन करतो, विनंती करतो की महाराष्ट्रामध्ये खूप मोठी बेरोजगारी आहे आणि या बेरोजगारीला संपवण्यासाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी एक योजना आपण आणली. ती योजना पुन्हा पुढील काळामध्ये कंटिन्यू करून मुळामध्ये सहा हजार, आठ हजार, दहा हजार या मानधनावरती काम करणारे हे तरुण, त्यांची मानधनाबद्दल आज सध्या तरी तक्रार नाही, पण आम्हाला काहीतरी महाराष्ट्र सरकारमधलं स्टेटस काम, एक सन्मानाचं पद मिळालेलं आहे आणि आम्ही ते काम आम्हाला एक आवडलं, ते काम आम्ही पुन्हा कंटिन्यू करणार आहोत. आम्ही आमची मुदतवाढ द्यावी असं त्यांचं मागणी आहे. त्यांनी वारंवार निवेदनं सरकारला दिलेली आहेत, पण त्या निवेदनावर या क्षणापर्यंत अद्यापपर्यंत राज्य शासनाने कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही.
मी बालाजी पाटील चाकूरकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्य शासनाला सांगू इच्छितो, विनंती करू इच्छितो की या बेरोजगार तरुणांना तुम्ही वाऱ्यावर सोडू नका. या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. यांच्या बुद्धिमत्तेनुसार तुम्ही त्यांना काम द्या. ते कमी मानधनामध्ये काम करायला तयार आहेत. आणि जर करता या बेरोजगार तरुणांकडे निवडणुकीचा एक जुमला म्हणून जर तुम्ही निवडणुकीच्या आधी जर हे हा उपक्रम राबवला असेल आणि निवडणूक संपल्यानंतर जर ह्या तरुणांना तुम्ही वाड्या वाऱ्यावर सोडणार असाल तर बालाजी पाटील चाकूरकरासारखे चळवळीतले शेकडो लोक या बेरोजगार तरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. आणि त्याचा पहिला टप्पा म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर बेधडक मोर्चा काढणार आहोत. धडक मोर्चाच्या माध्यमातून शासनाला जाग करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या उपर जर राज्य शासन जाग नाही झालं तर आम्ही पुढला टप्पा अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आझाद मैदानावर कूच करून वेगवेगळ्या माध्यमातून राज्य सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आझाद मैदानावरील आंदोलनाचे टप्पे हे आम्ही मोर्चाच्या दिवशी, जिल्हाधिकारी कार्यालयावरच्या मोर्चाच्या दिवशी आम्ही ते घोषित करू आणि शासनाला लक्षात आणून देऊ आणि या बेरोजगार तरुणांना न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. एवढंच मी आपल्या या माध्यमातून सांगतो.
मी अनिकेत फुलचंद मांदळे, सहाय्यक संघटनेचा जिल्हाध्यक्ष. सध्या राज्यामध्ये युवकांना रोजगार रोजगाराच्या संधीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी ही योजना निव निवडणुकीच्या संदर्भात राबवली होती. सहा महिने झाले ही योजना आता संपल्यात किंवा संपणार आहे. या या अनुषंगाने राज्यातील सर्व युवक व प्रशिक्षणार्थी हे सध्या संभ्रमात आहेत की सहा महिन्यानंतर काय, त्यांच्या आयुष्याला सहा महिन्यानंतर पुढील रोजगार काय आणि पुढील त्यांचं उपाययोजना काय. या संदर्भामध्ये आम्ही मी जिल्हाध्यक्ष सहाय्यक संघटना जिल्हा या नात्याने येत्या चोवीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते जुना जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही धडक मोर्चा आम्ही नेत आहोत. या तरी संबंधित सर्व युवा प्रशिक्षणार्थी यांना कळवितो की सर्वात जास्त संख्येने तुम्ही मोर्चेला यावे.
ही नम्र विनंती.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता फुलचंद मांदळे, पंचायत समिती लातूर येथे सध्या अ, युवा प्रशिक्षण अ, कार्य म्हणून सध्या मी कार्यरत आहे. तरी अ, लातूर जिल्ह्यामध्ये चोवीस तारखेला अ, युवा प्रशिक्षण अ, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य अ, या युवकांचा, युवतीचा, युवकांचा धडक मोर्चा अ, निघणार आहे. तरी सर्वांनी या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येमध्ये महिला असाव्यात अशी माझी इच्छा आहे आणि सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे.
नमस्कार, मी शुभम मधुकर पांचाळ. येत्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार या ठिकाणी आपण मुख्यमंत्री युवा कार्य कार्यप्रश्नांच्या मार्फतमध्ये जिल्हाधिकारी जिल्हाधिकार्यालय समोर धडक मोर्चाचं का- आयोजित केलं होतं. तरी येत्या चोवीस तारखेला सर्व मुख्यमंत्री युवा कार्यप्रश्नांना माझी एक विनंती आहे की चोवीस तारखेला प्रत्येक आस्थापनामध्ये ग्रामपंचायत सहाय्यक, शिक्षक सहाय्यक, बांधकाम सहाय्यक, आरोग्य सहाय्यक यांना विनंती आहे की आपण एक दिवशी काम बंद ठेवून सगळ्यांनी मोर्चाला सहभागी व्हायचं आहे. येत्या चोवीस तारखेला मी येतोय, तुम्ही पण या. धन्यवाद.
नमस्कार, मी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी पूजा इंगळे. मी लातूरमध्ये पंचायत समितीमध्ये मुख्यमंत्री युवा योजनेतून लागली आहे. तरी आमचा कार्यकाळ आता संपत आला आहे. सहा महिन्यासाठी सरकारने आम्हाला या योजनेचा लाभ दिला होता. यात आम्ही बरंच काही शिकलो, आम्हाला शिकायला भेटलं, पण पुढे काय? सहा महिन्यापूर्वी जेव्हा सरकारने या योजना काढल्या तेव्हा सांगितलं होतं की आम्ही बेरोजगारी दूर करणार आहोत तरुणांची, त्यासाठी ही योजना काढत आहोत, तर इथून पुढे कोणताही तरुण बेरोजगार राहणार नाही. पण सहा महिन्यानंतर आम्ही परत बेरोजगार होतोय, तर आमचं काय? सहा महिन्यानंतर आम्ही काय करायचंय? हे असे बरेचसे प्रश्न माझ्यासारख्या अनेक युवा प्रशिक्षणार्थींना पडलेले आहेत. यासाठी आम्ही चोवीस तारखेला मोर्चा काढला आहे. तर तो मोर्चा त्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, महिलांनी जास्त प्रमाणात उपस्थिती दाखवावी व आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचायला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तर सर्वांनी चोवीस फेब्रुवारीला मोर्चामध्ये सामील व्हा. धन्यवाद.